अक्कलकोट निवासी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज आहेत काही लोकांमुळे ते गैरसमज निर्माण झालेले आहेत या सर्वांचा विचार करून त्याविषयी पुढील विवेचन आहे स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्या आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना आपल्या घरी करावी त्यात कुठलाही भेद नाही बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो दर गुरुवारी षोडोपचार पूजा करावी लागते रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी पण हा केवळ गैरसमज आहे बाकी काही नाही स्वामी महाराज हे भक्तवत्सल्य आणि भक्ताभिमानी आहेत आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजाही ते अतिप्रेमाने स्वीकारतात गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी लोकांचे भविष्य नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजे अभावी आपल्यावर रागावेल ही भावनाच चुकीची आहे तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी जशी जमेल तशी स्वामींची पूजा भक्ती व सेवा करावी दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर ती कशी व कोणती ठेवावी कारण स्वामींच्या मूर्तीपेक्षाही थोडेसे जास्तच गैरसमज स्वामींच्या प्रतिमेबद्दल निर्माण झालेले आहेत तेव्हा आपण आता ते गैरसमज व त्याची सत्यता तपासून पाहू अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधीराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत असलेले काही निरर्थक गैरसमज व त्यावर खुलासा चला तर मग सुरुवात करूया नंबर एक स्वामींची प्रतिमा फोटो फक्त राजयोगात असणारी पाहिजे हातात ब्रह्मांड म्हणजे गोटी असलेली नको नंबर दोन स्वामींची वटवृक्षाखालील प्र, बसलेली प्रतिमा नको स्वामींची मागे गाय उभी असलेली प्रतिमा नको स्वामी महाराज पुढे असलेली प्रतिमा नको कारण काय तर वरील प्रतिमा या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात सांसारिक अथवा प्रापंचिक लोकांनी त्यांचे पूजन करू नये हे सर्व गैरसमज योग्य आणि सत्य आहेत का तर मुळीच नाही वरील सर्व गैरसमज हे धाधान्यत खोट व निरर्थक आहेत कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांडनायक म्हणतो त्यांचा ब्रह्मांडनायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवाय ठेवायला नाही म्हणजेच म्हणजेच त्याच परब्रह्मस्वरूप व ब्रह्मांड नायक तत्वच अमान्य करण्यासारखं आहे तसेच जे स्वामी अक्कलकोटामध्ये बावीस वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखालीच बसलेले त्यांचा त्या स्वरूपातील फोटो ठेवायला मज्जाव्य करणे आपल्या धर्मात जिला गोमाता मानली जाते तिची पूजा सर्वत्र मांगल्य निर्माण करत असे म्हणतात जिच्याच तेहतीस कोटी देवता विराजमान आहेत अशी श्रद्धा आहे तिचे मूत्र आणि विष्ठा ही पवित्र मानली जाते किंबहुना त्याशिवाय कुठलेही मंगल कार्य संपन्न होत नाही तर सर्वात महत्वपूर्ण म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव्य काळात ज्या भागीरथी गाईला क्षणभरही अंतर दिले नाही तिच्या मृत्यूनंतर तिची एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली सोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करणे जे परब्रह्म आहेत भक्तवत्सल्य, भक्ता भीमानी आहेत आणि भक्तांच्या पाठी सदैव उभे आहेत त्यांचाच उभा असलेला फोटो पूजन करू नये असे म्हणणे किंवा वरील सर्व प्रकारच्या प्रतिमांचे पूजन करू नये असे म्हणणे हा स्वामींच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आहे अक्षम्य अपराध आहे हा अपराध कोट्यावधी ब्रह्मत्यापेक्षाही मोठा आहे स्वामींच्या लीला काळात श्री बाळप्पा महाराजांपासून ते श्री आनंदनाथ महाराजांपर्यंत सर्व स्वामी स्वामीभक्त वटवृक्षाखालील हातात ब्रह्मांड घेतलेलाच फोटो पूजत असत त्यापैकी संन्यासी कमी आणि सांसारिक जास्त आहेत पण त्याचं कधीच काही अहित नाही झालं तर मग त्याचे कल्याण करून त्यांना स्वरूपात समजवून घेणारे स्वामी अशा प्रतिमा पूजनाने आमचे काही अहित करतील असा विचार मनात आणणे ही सुद्धा स्वामींची घोर प्रतारणा ठरेल असो तेव्हा असा गैरसमजांना बळी न पडता स्वामी भक्तांनी या बाबीकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी स्वामींची यथेच्छ सेवा करून आपले कल्याण करून घ्यावे ही नम्र विनंती स्वामी भक्तांनो आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावा उपलब्ध असतील ती पुष्पे म्हणजे फुले स्वामींना अर्पण करा स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प किंवा तुळशी मंजुळा तुळशी पत्रे स्वामींना वाहावीत नंतर अक्षदा व्हाव्यात त्यानंतर मग दीप अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा एखादे वेळी शक्य नसेल तर दूध साखर पेढे किंवा फरसाण ठेवले तरी चालेल केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पत करा नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असे काहीच नाही अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत तेव्हा अभक्ष मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो ही बाब सदैव ध्यानात ठेवा सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा घराबाहेर पडताना व बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामींचे दर्शन अथवा स्मरण करा हृदयात प्रेम वात्सल्य ममता ठेवा आचरण शुद्ध ठेवा प्राणी मात्रांबद्दल दया असू द्या कुणाबद्दल ही द्वेष मत्सर ठेवू नका सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना सदैव असू द्या काही कारणास्तव एखाद्या दे दिवशी स्वामींची पूजा झाली नाही तरी त्यांचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतकरणातून क्षमा मागावी व स्वामींचे सतत नामस्मरण करावे कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास धरणे हे महत्वाचे आहे तसेच नैवेद्य दाखवताना एका ताटात भाजी भाकरी पोळी भात भजे पापड मीठ गोड पदार्थ विडा यापैकी जे असेल ते घ्यावे स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने तांब्यातील पाण्यात आपल्या उजव्या हाताची मधली दोन बोटे बुडवून घेऊन एक चौकोन काढावा त्या चौकोनावर ते ताट ठेवावे ताटाच्या बाजूला एक तांब्याभर पाणी ठेवावे ताटातील पदार्थांवर व तांब्यातील पाण्यात तुळशीपत्रे टाकावीत दिवा धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर तीन वेळा पाणी शिंपडावे व तीन वेळा पाणी फिरवावे पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणावा गायत्री मंत्र येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी शिंपडवावे त्यानंतर मग तीन वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी ताटावर फिरवावे नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवला जातो नैवेद्य दाखवल्यानंतर पंधरा किंवा वीस मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे व आपल्या भाजीत भाजी आणि भाकरीत भाकर मिसळावी घरात कायम अन्नपूर्णेचा वास राहील आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी यासोबत रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एक तीन किंवा सात अध्याय वाचन करावे रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र श्री स्वामी चरित्र स्तोत्र श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा याला स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिलेले आहे तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थके लावावे ही नम्र विनंती तुम्हाला माहिती कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ